खूपच उपयुक्त रोजच्या रोज वापरातील किचनच्या 25 टिप्स. पहिली, जायफळ किंवा वेलचीची पूड करताना त्यात थोडी साखर घालावी, पूड पटकन होते. 2. पावसाळ्यात काडीपेटी कोरडी राहावे यासाठी तांदळाचे 7 ते 8 दाणे टाकून ठेवावे, त्यामुळे काडीपेटी दमट होत नाही. 3. दुधाच्या पावडरची पेस्ट करून कुकरला 2 शिट्ट्या करून घ्याव्यात, म्हणजे गार झाल्यावर खवा तयार होतो. 4. डोसा आणि इडली हलकी होण्यासाठी डाळीबरोबर थोडे पोहे भिजवावेत. 5. फ्रीजमध्ये मंद सुगंध दरवळत राहावा यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडासा व्हॅनिला एसेन्स टाकून फ्रीजमध्ये ठेवावा. 6. कणिक भिजवताना कोमट पाणी वापरलं तर पोळ्या अतिशय मऊ होतात व रंग पण छान पांढरा येतो. 7. दही लावून ठेवताना त्यात सुक्या खोबऱ्याचा एक छोटा तुकडा घालून ठेवायचा, दही खूप दिवस ताजं राहतं. 8. लिंबू खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काळं पडतं, तसं होऊ नये म्हणून लिंबूला खोबरेल तेल लावून ठेवावं, लिंबू ताजं राहतं. 9. गाजर पटकन खिसून हवे असतील तर ते गरम पाण्यात 10 मिनिटं भिजून ठेवावे व खिसायच्या आधी थंड पाण्यात घालावे, पटकन साल निघून गाजर खिसता येतात. 11. बटाट्याचा पराठा बनवताना सारणात थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून घालावी, पराठ्याचा स्वाद अजूनच वाढतो. 12. गाजर, टोमॅटो, काकडी, मुळा व मऊ किंवा शिळ्या झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्यात, ताज्या व टवटवीत होतात. 13. स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी एका भांड्यात गरम पाणी करून ठेवावं, म्हणजे पुलाव, खिचडी व भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. 14. आळूवडी छान कुरकुरीत हवी असल्यास त्यात बेसन पीठ व तांदळाचं पीठ वापरावं, त्याने वड्या छान कुरकुरीत होतात. 15. डोसा छान कुरकुरीत हवा असल्यास त्यात 1 चमचा साखर घालून मिश्रण छान फेटून घ्यावं, डोसा कुरकुरीत होतो. 16. भाकरी तव्यावरून उलटताना उलताणे पाण्यात बुडवून मग भाकरी उलटावी, यामुळे भाकरी तव्याला चिटकत नाही व व्यवस्थित उलटली जाते. 17. भाकरी थापताना चीर पडते, अशा वेळेस भाकरीचा गोळा तयार करून घेतला की कडेने पाणी लावून मग भाकरी थापावी, भाकरीला चिरा पडत नाही. 18. जास्त वेळ मळलेलं पीठ उघड्यावर ठेवल्यास ते काळं पडतं आणि चपात्याही काळ्या होतात. चपाती लाटून काही वेळ तशीच ठेवली तरी देखील काळी पडते, म्हणून चपातीवरचे अतिरिक्त पीठ काढून टाकावे. 19. चपातीचं पीठ चाळूनच घ्यावे, यामुळे चपात्या छान मऊ होतात. 20. कुकरच्या शिट्टीमध्ये घाण जमा झाली तर ती शिट्टी लवकर होत नाही, शिट्टीबरोबर पाणीसुद्धा बाहेर पसरू लागतं, म्हणूनच प्रेशर कुकरची शिट्टी नियमित साफ करावी. 21. तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये थोडा रवा भाजून घालावा, खीर छान घट्टसर होते व चवीला सुद्धा छान लागते. 22. राजमा बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा खिसून घालावा, त्यामुळे राजमा मसाला छान टेस्ट येते व ग्रेव्ही घट्टसर होते.
23. उपमा बनवताना त्यामध्ये 1 कप रव्यासाठी 1/4 कप दही घालावं, पाणी घालताना घालावं. उपमा खूपच स्वादिष्ट बनतो. 24. छोलेची भाजी घट्टसर हवी असेल तर त्यात मूठभर छोले मिक्सरमधून बारीक करून घालावे, भाजी घट्टसर होते. 25. डाळीला फोडणी देताना थोडीशी कसुरी मेथी हाताने चोळून घातल्यास डाळीची चव दुप्पट होते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर करा व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.